एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे या वर्षातील पहिलं पूर्ण सूर्यग्रहण. याच ग्रहणाचा तुमच्या जीवनावर आणि खास करून गर्भवती महिलांवर काही परिणाम होऊ शकतो का? सूतक काळ पाळावा की नाही? कोणते उपाय करायला हवेत? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आणि काही धार्मिक मान्यता शिवाय वैज्ञानिक दृष्टिकोनासह संपूर्ण सविस्तर माहिती चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या वर्षातील पहिलं पूर्ण सूर्यग्रहण लागणार आहे. ग्रहणाची वेळ भारतीय प्रमाण वेळेनुसार सूर्यग्रहण सकाळी नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी बारा वाजता पूर्ण चंद्रग्रहण होईल आणि दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांनी हे संपूर्ण ग्रहण समाप्त होणार आहे. आता सूतक काळ का पाळावा? तर सूतक काळ फक्त त्या ठिकाणी मानला जातो जिथे ग्रहण प्रत्यक्ष दिसतं. भारतामध्ये हे ग्रहण दृश्यमान नसल्यानं कोणताही सूतक काळ लागू होत नाही. त्यामुळे मंदिरं उघडी राहतील, धार्मिक कार्य करता येतील, भोजन ग्रहण करण्यासही मनाई नाही. मात्र हे ग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे भारतात सूतक कालावधी मान्य नाही आणि त्यासाठी कोणतेही धार्मिक बंधन नाही असं सांगितलं जाते. आता प्रत्येकाच्या आपापल्या श्रद्धा विश्वासानं सूर्यग्रहण सूतक काळ पाळायला काहीच हरकत नाही असंही सांगितलं जात आहे. यासाठी तुम्ही तज्ज्ञांचा सल्लाही नक्कीच घेऊ शकता. शिवाय चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी हिंदू नववर्षाच्या सुरुवातीला असते. पंचांगानुसार यावर्षी एकोणतीस मार्चला चैत्र अमावस्या आहे. चैत्र महिन्याच्या अमावस्येला महत्त्वाचे धार्मिक कार्य सुरू केले जातात. या दिवशी अनेक लोक पूजा, दान, व्रत करतात. यावेळी असलेल्या ग्रहांची स्थिती आणि योग एक विशेष महत्त्वाचं ठरू शकतं. म्हणूनच एकोणतीस मार्चला सूर्यग्रहण आणि शनीचं परिवर्तन दोन्ही घडणार असल्यानं हा एक महत्त्वाचा आणि विशेष दिवस मानला गेलाय. याच दिवशी शनिदेव अडीच वर्षांनी कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करणार आहे. शनी हा ग्रह कर्माचा कारक आहे आणि त्याचा प्रभाव आपल्यावर खूप मोठा असतो. शनी जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत जातो तेव्हा त्या राशीच्या लोकांसाठी चांगले वाईट परिणाम होऊ शकतात असंही सांगितलं जातं. शनिदेव कुंभ राशीत असताना आपल्याला कठोर मेहनत आणि धैर्याची आवश्यकता असते. मात्र तो मीन राशीत जात असताना त्याचा परिणाम वेगळा असू शकतो. मीन राशीच्या लोकांसाठी हा बदल काही अंशात शुभ असू शकतो, पण इतर राशींसाठी हे कधी कधी अशुभ सुद्धा असू शकते. आता यावेळी सूर्यग्रहण आणि शनीचे राशी परिवर्तन एकत्र होणं काही राशींसाठी खूप अशुभही ठरू शकतं. खरं तर यावेळी कुंभ, मीन, वृषभ, सिंह आणि मिथुन राशीच्या लोकांना जास्त सावध राहण्याची आवश्यकता आहे असं सांगितलं जातंय. आता जर शनी मीन राशीत प्रवेश करत आहेत आणि सूर्यग्रहण देखील आहे तर त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होईल हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. अशा वेळी आपल्या कर्मावर लक्ष ठेवणं आणि योग्य उपाय करणंही गरजेचं आहे.
काही सामान्य उपाय आहे जे या दिवशी केले जाऊ शकतात. ते म्हणजे शनिदेवाची पूजा करावी, शनिदेवाचे ताम्रपात्र किंवा लोखंडी वस्तू दान करावे. सूर्यग्रहणाच्या वेळी घराच्या बाहेर जाऊ नये आणि शुद्धता राखावी. ग्रहण संपल्यानंतर स्नान करावं. यावेळी ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. चैत्र महिन्याच्या अमावस्येला सूर्यग्रहण आणि शनीचे राशी परिवर्तन यामुळे काही राशींसाठी चांगले, त्याचबरोबर काही राशींसाठी अशुभ परिणाम होऊ शकतात. त्यामुळे योग्य उपाय आणि सावधगिरी घेणं महत्त्वाचं ठरू शकतं. आता आधी सांगितल्याप्रमाणे एकोणतीस मार्चला असलेले वर्षातील हे पहिले पूर्ण सूर्यग्रहण भारतातून दिसणार नाही आहे. त्यामुळे भारतात सूतक कालावधी मान्य नाही आणि कोणतेही धार्मिक बंधन नाही. सूतक काळ फक्त त्या ठिकाणी मानला जातो जिथे ग्रहण प्रत्यक्ष दिसतं. महत्त्वाचं म्हणजे भारतीय संस्कृतीत सूर्यग्रहण हा एक विशेष खगोलीय घटक मानला जातो, ज्याचा प्रभाव पर्यावरणावर आणि मानवी जीवनावर होतो असं मानलं जातं. याचबरोबर गर्भवती महिलांसाठी ग्रहणाचा काळ अधिक संवेदनशील मानला जातो. त्यासाठी काही विशेष उपाय सांगितले जातात. ज्या व्यक्ती सूतक पाळणार असतील त्यांच्यासाठीही काही महत्त्वाचे उपाय आपण बघूयात. ग्रहणाच्या आधीच्या उपाययोजना काय आहे? तर ग्रहण काळात घरात सकारात्मक ऊर्जा राहावी त्यासाठी तुळशीची पाने आणि गंगाजल घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडावे. घरात शांत वातावरण ठेवणं महत्त्वाचं आहे. जोरात आवाज करणाऱ्या वस्तू, टीव्ही मोठमोठ्यानं बोलणं टाळावं. देवाची पूजा करून मंत्रपठण सुरू ठेवावं. यावेळी महामृत्युंजय मंत्र, विष्णू सहस्त्रनाम किंवा रामरक्षा स्तोत्र याचं पठण करणं शुभ मानलं जातं. आता गर्भवती स्त्रियांनी ग्रहणाच्या वेळी कोणती आवश्यक खबरदारी घ्यावी? तर सूर्यग्रहणाच्या हानिकारक किरणांचा गर्भावर परिणाम होऊ शकतो असे काही धार्मिक मान्यता सांगतात. त्यामुळे घरात राहावं. घरात सूर्यप्रकाश येणार नाही याची काळजी घ्यावी. ग्रहण काळात झोपणं टाळावं आणि त्याऐवजी ध्यान, जप किंवा धार्मिक ग्रंथ वाचावे. ओटीपोटावर किंवा नाभीवर चंदन, गाईचं तूप किंवा तुळशीच्या पानांचा रस लावावा. यामुळे शरीर सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं राहतं असं मानलं जातं. आता ग्रहणानंतर कोणती प्रक्रिया करावी जी शुद्धीकरणासाठी आवश्यक मानले गेले? तर स्नान करून नवीन कपडे परिधान करावेत, ताजे अन्न ग्रहण करावे आणि ग्रहण काळापूर्वी बनवलेलं अन्न खाणं टाळावं. तुळशीची पानं आणि गंगाजल प्यावं, यामुळे शुद्धीकरण होतं. शिवाय गर्भाच्या सुरक्षिततेसाठी ओम नमः शिवाय किंवा ओम ह्रीम श्रीम चामुंडाय विच्चे या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. सूर्यग्रहण हा एक आध्यात्मिक दृष्टिकोनातून शक्तिशाली दिवस मानला जातो. या दिवशी काही विशेष उपाय केल्यास लाभ होतो असं मानलं जातं. आता सामान्यतः जे सूतक पाळणार आहेत त्यांनी काय करावं? तर सकाळी सूर्योदयापूर्वी गायत्री मंत्र आणि आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करावं. घरात गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करावं. जर ग्रहणाचा परिणाम आपल्या राशीसाठी अशुभ असेल तर कुंकू, तिळाचे तेल आणि काळे वस्त्र दान करावे.
ग्रहणाच्या वेळी जप आणि ध्यान करणं अधिक शुभ मानलं जातं. यावेळी ओम नमः शिवाय आणि ओम ह्रीम सूर्याय नमः किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. याही व्यतिरिक्त श्री विष्णू आणि महादेवांची पूजा करावी. ग्रहण संपल्यानंतर पूर्ण अंगस्नान करून नवीन कपडे घालावेत. ताजे अन्न तयार करून देवाला अर्पण करून मगच ग्रहण करावे. धार्मिक स्थळी गाईचे दूध किंवा अन्नदान करावे आणि श्री सूर्यनारायणाला अर्घ्य द्यावं. एकंदरीतच गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी योग्य खबरदारी घेतली तर कोणताही धोका नाही. याचबरोबर शनी राशी परिवर्तन काही राशींसाठी शुभ आणि काही राशींसाठी सावधगिरीचे संकेत देणार आहेत. त्यासाठी काही आवश्यक उपाय केले जाऊ शकतात आणि ग्रहणाच्या वेळी योग्य मंत्रजाप आणि पूजापाठ केल्यास सामान्य व्यक्तीला मानसिक आणि आध्यात्मिक लाभ नक्कीच होऊ शकतो असं सांगितले जातं. तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी असलेल्या या वर्षातील पहिल्या सूर्यग्रहणाला कोणते खास उपाय करावेत, त्याचा आपल्या जीवनावर काय परिणाम होऊ शकतो, सूतक काळ पाळावा की नाही, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आणि काही धार्मिक मान्यतांसह संपूर्ण सविस्तर माहिती आपण आज जाणून घेतली. याही व्यतिरिक्त एकोणतीस मार्चला असलेल्या सूर्यग्रहणाबाबत आणखी काही माहिती तुम्हाला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.